ड्रोन ठरतोय दुर्गम भागासाठी जीवन वाहिनी. नंदुरबार पॅटर्न राज्यात आदर्श. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. सातपुड्याच्या कुशीतील नंदुरबार जिल्ह्यातील Akkalkuwa आणि धडगाव तालुक्यांतील दुर्गम आरोग्य सेवेची समस्या आता आधुनिक तंत्रज्ञानाने सुटणार आहे. धडगाव तालुक्यातील सावऱ्यादिगर येथील आरोग्य उपकेंद्रात ड्रोनद्वारे लस आणि औषधांचा साठा पोहोचवण्याची चाचणी यशस्वी झाली आहे. बिलगाव आरोग्य केंद्रातून अवघ्या पंधरा मिनिटांत दोन किलो वजनाचा औषध साठा ड्रोनने सावऱ्यादिगर येथे पोहोचवण्यात ड्रोन यशस्वी ठरला आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी या सेवेमुळे दुर्गम भागांना मोठा फायदा होईल असे सांगितले. या भागातील बावीस प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि एकशे वीस उपकेंद्रांमध्ये औषध वेळेवर पोहोचवणे ही मोठी समस्या आहे, कारण काही गावांमध्ये रस्तेच नाहीत. यामुळे आरोग्य कर्मचाऱ्यांना वीस ते तीस किलोमीटरचा पायपीट प्रवास करावा लागतो, ज्यामुळे औषधे आणि लसींची गुणवत्ता धोक्यात येते. या पार्श्वभूमीवर ड्रोनद्वारे पुरवठा ही एक महत्त्वाची संकल्पना ठरली असून यामुळे वेळ, श्रम आणि खर्च वाचणार आहे. या यशस्वी चाचणीला गावातील नागरिक आणि विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, ज्यामुळे स्थानिक पातळीवर आरोग्य सेवेविषयी जागरूकता वाढली आहे. सध्या I I T मुंबईचे प्राध्यापक धवल शुक्ला व त्यांचे संशोधक विद्यार्थी व आरोग्य विभागाच्या सहकार्याने पंधरा किलो वजन वाहून नेणाऱ्या ड्रोनची चाचणी करणार आहेत. पावसाळ्यातही सेवा सक्षम राहील यावर भर दिला जात आहे. तसेच दोन स्थानिक कर्मचाऱ्यांना ड्रोन हाताळणीचे प्रशिक्षणही दिले जात आहे. हा यशस्वी उपक्रम आता राज्यभर राबवण्यासाठी एक आदर्श मॉडेल ठरत असून यामुळे दुर्गम भागातील आरोग्य सेवा अधिक सक्षम होणार आहे. नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून आरोग्य सेवेला गती मिळत आहे आणि तेही आकाशमार्गे.